वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील भीमानगर भागामध्ये संततधार पावसामुळे चिखल व बेंदाड झाल्यामुळे या भागातील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक त्रास सहन करावा लागत होता. या भागातील नागरिकांनी या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी अनेकदा स्थानिक नप प्रशासनाला लेखी अर्ज, निवेदन देऊनही, प्रसंगी उपोषण करूनही दखल न घेतल्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये असंतोष पसरला होता. प्रसंगी या भागातील कार्यकर्ते, नागरिकांनी सोशल मीडियावरती ज्वलंत प्रश्नांची फोटो, व्हिडिओ शेअर करून हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्थानिक प्रशासनाला जाग आली नाही. या संवेदनशील नागरिकांच्या ज्वलंत प्रश्नाला हात घालत R H T C news चॅनलच्या वतीने वाचा फोडण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक प्रशासन खडबडून जागे झाले असून लागलीच आज स्थानिक प्रशासनाच्या वतीने मुरुम टाकण्यास सुरुवात केली असून सदर रोड पक्का होणे काळाची गरज आहे. सदर बातमीचा दणका बसताच प्रशासनाने वेळीच दखल घेऊन सकारात्मक व विधायक कारवाई केल्यामुळे या भागातील नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. सदर बातमीची दखल घेऊन ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करून सकारात्मक भूमिका बजावली त्या सर्व शासन, प्रशासन व स्थानिक कार्यकर्ते यांचा R H T C news चॅनलच्या वतीने शतशः धन्यवाद. R H T C news network, Parli.